श्री स्वामी समर्थ। तर आज गुरुवारी हा महत्त्वपूर्ण स्वामी संदेश तुला न चुकवता पूर्ण ऐकायचा आहे। या संदेशला दुर्लक्ष करू नको। हा संदेश अर्धा ऐकताच तुझ्या घरी आनंदाच्या बातम्या आज येणार आहे आणि तुझे सगळे दुःख आज दूर होणार आहे। फक्त या संदेशला दुर्लक्ष करू नको। हा संदेश तुला 2 मिनिटं मनापासून पूर्ण ऐकायचा आहे। हा संदेश दुर्लक्ष कधीही करू नको। आणि स्वामींवर तुमची मनापासून भक्ती असेल तर हा संदेश खास करून तुमच्यासाठी आहे। हा संदेश आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त नक्की लिहा। स्वामी म्हणतात, एकनिष्ठेने प्रामाणिकपणाने जो प्रयत्न करतो, जो बैमानीने लोकांचे मन दुखवून पैसे कमवतो, त्याच्या पाठीशी मी कधीही उभा राहत नाही। म्हणून स्वामी म्हणतात, एकनिष्ठेने प्रयत्न कर, तुझ्या पाठीशी मी सदैव उभा आहे। तुझ्या वाटेला कितीही जरी अपयश आलं तर तुझ्या पाठीशी मी कायम उभा आहे। आणि स्वामी म्हणतात, अपयश येणं चांगलंच आहे, कारण अपयश जर का आलं नसतं तर आपल्याला यशाची किंमत कळालीच नसती। कारण किती जरी बेईमानी करून पैसा कमवला तरी तो एखाद्याच्या मन दुखवलेला पैसा असतो, तो कधीही पुरत नाही। आणि असा पैसा कमवून उपयोगही नाही, त्या पैशाने आपल्याला सुखही भेटत नाही। श्री स्वामी समर्थ। म्हणून स्वामी म्हणतात, एकनिष्ठेने प्रामाणिकने प्रयत्न कर आणि आपल्या कर्मांशी नेहमी प्रामाणिक राहा। कोणी अडचणीत दिसलं की त्याला मदत कर, कारण की दुसऱ्यांची मदत केल्याने देव आपलं नेहमी चांगलंच करतो। म्हणून कधी कोणाशी वाईट वागू नको, कधी कोणाला वाईट बोलू नको। श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त।